ओम नमो नारायणाय. मी डॉक्टर कृष्णदेव गिरी, आंतरराष्ट्रीय yogsadguru. चला तर आज आपण जाणून घेऊया yogsadguru विचारधारामध्ये दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाचे महत्त्व. प्रथम आपल्या सर्वांना दीपावलीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मातील दिवाळी हा सण सर्वात महत्त्वाचा आहे. लक्ष्मीपूजन अश्विन अमावास्येला म्हणजे दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असते असा समज आहे. त्यामुळे शक्यतोवर हिंदू शास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन हे स्थिर मुहूर्तावर करतात, त्याने लक्ष्मी स्थिर राहते असा समज आहे. अनेक घरात श्री सूक्त पाठ आणि सुदर्शन उपासना अशी पूजा करतात, त्याला चोपडी पूजन म्हणतात. तसेच व्यापारी वर्गासाठी लक्ष्मीपूजनापासून नवीन वर्ष सुरू होते. लक्ष्मीपूजन ही भारतीय संस्कृतीतील वैशिष्ट्यपूर्ण अशी पूजा आहे. अश्विन महिन्यातील अमावस्येला संध्याकाळी ही पूजा प्रतिवर्षी केली जाते. हा दिवस वसुबारस आणि धनतेरस या नरक चतुर्थीनंतर येणारा दिवाळीतील तिसरा दिवस असतो. तुमची व तुमच्या परिवाराची दिवाळी आनंदाने व उत्साहाने जावो ही देवापाशी मनापासून प्रार्थना. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला अधिक महत्त्व दिले जाते. या दिवशी उठणे आणि सुगंधी तेल लावून गरम पाण्याने आंघोळ करतात. हिंदू धर्मातील प्रमुख सणापैकी हा एक सण. हा दिवस लक्ष्मीपूजन व्यतिरिक्त एक आनंदाचा क्षण, उत्सव असतो. दिवाळीची रोषणाई, दिव्यांचा प्रकाश, रांगोळ्यांचे रंग आणि घरातील खमंग फराळाचा दरवळणारा सुगंध, सुवास, फटाक्यांचा आवाज आणि चिल्लर पार्टीची म्हणजे मुलांचा कलकलाट, त्याचबरोबर घरात पाहुण्यांची, कुटुंबियांची जमलेली गर्दी सगळं डोळ्यासमोर जातं. आणि असे काही आनंदाचे क्षण आपल्या चेहऱ्यावर अलगद हसू आणते. अशा या आनंदी, उत्साही, रोषणाईने भरलेल्या दिवाळीबद्दल माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. लक्ष्मीपूजनच्या मागची कथा आपण थोडी जाणून घेऊया. हिंदू धर्मातील प्रसिद्ध असलेला असा हा दिवाळी सण आहे.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विष्णूने लक्ष्मीसह सर्व देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले अशी कथा आहे. पौराणिक साहित्यात लक्ष्मी ही विष्णूची पत्नी मानली गेली आहे. आता थोडक्यात लक्ष्मीपूजनचं साहित्य काय असायला पाहिजे ते थोडक्यात मी सांगतो. एक गणपतीचा फोटो घ्या किंवा मूर्ती घ्या, एक लक्ष्मीचा फोटो घ्या किंवा मूर्ती घ्या, कुबेराचा एक फोटो घ्या किंवा मूर्ती घ्या, गजात लक्ष्मीचा एक फोटो घ्या किंवा मूर्ती घ्या, नाणी किंवा डोठा, केरसुरे, झाडू, दागिने, चांदीचे दागिने, कोरी वही, त्यावर एक स्वस्तिक किंवा ओम कुंकवाने काढा, घंटा, शंख, चौरंग किंवा पाट, त्यावर अंतरण्यासाठी लाल रंगाचे कापड किंवा वस्त्र, एक तामण, पळी, सुपारी एक तांब्याच्या मध्ये टाकलेली, निरंजन दिवा, अगरबत्ती, फुलवात, तेलवात, नारळ, विड्याची 5 पाने, समई, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, आभूट पाणी, तांदूळ, गंध आणि पंचामृत. नैवेद्यासाठी साळीच्या लाह्या, बत्तासे, गुळ खोबरे, मिठाई, दिवाळीचा फराळ, तसेच पुरणपोळी, खीर असेल तर तेही चालेल. लक्ष्मीपूजनाचे काही नियम आहेत ते पाहूयात. लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी देवीच्या 2 मूर्त्या कधीही ठेवू नका. लक्ष्मीपूजनाच्या वेळी केवळ लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करू नका. लक्ष्मी देवीची नेहमी गणपती बाप्पा किंवा सरस्वती देवी सोबतच पूजा करावी. लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा प्रतिमा नेहमी हसतमुख स्वरूपाचीच असावी. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी देवी, सरस्वती आणि गणपती यांची स्थापना केली जाते. पूजनाच्या वेळी लक्ष्मी देवी, गणपती आणि सरस्वती यांची मूर्ती किंवा प्रतिमा उत्तर, पूर्व अथवा पश्चिम दिशेला स्थापन करावे.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अजून काय करावे या बाबतीत जरा माहिती घेऊया. दिवाळीत लक्ष्मीपूजनाची तयारी करताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने, झेंडूची फुले यांचा समावेश असलेले तोरण आवर्जून लावावे. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी गंगाजल, हळद, कापूर एकत्र करून घरातील प्रवेशद्वाराजवळ शिंपडावे. दिवाळीतील लक्ष्मीपूजन किंवा अन्य कोणत्याही पूजनाच्या वेळी देवघरात कुंकू किंवा सेंदुराचा वापर करून स्वास्तिक काढावे. असे सांगितले जाते की स्वास्तिक चिन्ह हे गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. स्वास्तिक चिन्हामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, सुख समृद्धी वृद्धी यामुळे होते असेही सांगितले जाते. सर्वप्रथम आपला देवघरापुढे चौरंग किंवा पाट ठेवावा, त्यावर कापड अंथरावे. त्यानंतर हाताच्या उजव्या बाजूला शंका, घंटा आणि कळस मांडावा. त्या कलशात हळद, कुंकू, अक्षदा आणि 1 रुपयाचे नाणे टाकावे. त्यानंतर त्यावर 5 विड्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी ही वर असावी, समई ठेवावी आणि ती पेटलेली असावी. त्यानंतर पाटाच्या मध्यभागी तांदळाची रास करून त्यावर सांगितल्याप्रमाणे गणपती, कुबेर, लक्ष्मी यांची मूर्ती ठेवावी आणि जर मूर्ती किंवा फोटो नसेल तर पूजेची सुपारी त्याचे प्रतीक म्हणून ठेवावी. त्यानंतर डाव्या बाजूला झाडू ठेवावा. त्यानंतर उरलेल्या जागेत स्वस्तिक काढलेली हिशोबाची वही व पेन ठेवावा. पैसे ठेवावे आणि एका वाटीत नाणे ठेवावे. तसेच बत्तासे, लाह्या, गुळ खोबरे ठेवावे. त्यानंतर पाटाच्या आजूबाजूला छानसे रांगोळी काढावे आणि तिची हळद कुंकू लावून पूजा करावी. त्यानंतर तुळशीपासून रांगोळी किंवा कुंकवाने लक्ष्मीची पावले काढत देव घरात आणावी आणि त्याची कुंकू लावून पूजा करावी. त्यानंतर पळीने 3 वेळा हातात पाणी घेऊन ते प्यावे आणि परत एक पळी पाणी घेऊन ते तामणा सोडावे. त्यानंतर सर्वप्रथम गणपतीला तामणात ठेवून त्याच्यावर पळीने पाणी 3 वेळा सोडावे. त्यानंतर पंचामृत 3 वेळा सोडावे. पुन्हा पाणी 3 वेळा सोडावे.
त्यानंतर गुलाबजल घेऊन ते 3 वेळा सोडावे आणि मूर्ती स्वच्छ पुसून परत जागेवर ठेवावे. याला अर्घ्य असे म्हणतात. असेच लक्ष्मीच्या आणि कुबेराच्या मूर्तीसोबत सुद्धा करावे. आणि मूर्ती नसेल किंवा मूर्ती मातीची असेल तर हीच क्रिया फुलाने पाणी पंचामृतात शिंपडून करावे, ज्यावेळी मातीची मूर्ती खराब होणार नाही याकरता. गणपती मग कुबेर मग लक्ष्मी अशी एक एक करत सर्व देवांची हळद कुंकू अक्षदा फुले गंध वाहून पूजा करावी. त्यानंतर अगरबत्ती ओवाळावी. नंतर वही आणि पुस्तकची पूजा करावी. त्यानंतर गणपतीची आरती फुलवात तुपात भिजवून ती पेटवावे आणि आरती म्हणावी. नंतर लक्ष्मी मातेची आरती म्हणावी आणि नमस्कार करून प्रार्थना पूर्ण करावे. त्यानंतर पाण्याने चौकोन तयार करून त्यावर नैवेद्य ठेवावे आणि 2 वेळा पाणी फिरवावे. अशा साध्या सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन आपण केलं पाहिजे. थोडक्यात लक्ष्मीपूजनाचं सर्वसामान्य भक्तांना कसं पूजन केलं पाहिजे ते मनापासून केलं पाहिजे. एवढा उद्देश जर मनामध्ये असेल तर जे काय तुम्हाला जसं जसं जमतंय त्या पद्धतीने जर लक्ष्मीचं पूजन केले तर निश्चितच तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमचं जीवन सुखमय आणि आनंद बनेल. ओम नमो नारायणाय.